आयुष्य झिजवावं कोणासाठी? आपली वेळ, आपली मेहनत द्यावी कोणासाठी? ही गोष्ट आहे एका मूर्तिकाराची, जो मातीतून बाप्पाचं सुंदर आणि गोंडस रूप घडवतो. ही गोष्ट आहे पुनरावर्तनाची.
आता तुम्ही म्हणाल की हा वैचारिक क्रियावरती कोण बोलतो? माझे नाव वसंत महादेव कुंभार. मी गेली वीस पंचवीस वर्षे झाले बाप्पांची मूर्ती बनवण्याचे काम करतो. मूर्तिकाराची खरी भक्ती जर तुम्हाला सांगायचं झालं, मातीलाच आपण एक श्री गणेशाचं सुंदर जे रूप देतो तीच एक कलाकाराची खरी भक्ती आहे. लोक कौतुक करतात, ज्यावेळी म्हणतात छान झाली मूर्ती, त्यावेळी मनाला बरं वाटतं. पण मनात एक अशी भीती वाटते, ही कला टिकून राहील का? कारण पी ओ पीची मूर्ती तरी पटकन बनते, त्यामध्ये कलेचं असं काहीच नाही, पण कला खरी मातीची मूर्ती बनवण्यातच आहे. आणि हीच कला पुढे चालावी म्हणून मी माझ्या मुलांना पण ही कला शिकवली आहे. इच्छा आहे की ही संस्कृती कायमस्वरूपी टिकून राहावी.
सध्याच्या काळामध्ये नवीन पिढी हे शिकण्यासाठी खूपच मागं पडत आहे आणि आज जर मी जर ती कला माझ्या वडिलांकडनं शिकली तर येणाऱ्या पिढीला मी ती शिकू शकतो.
आता आम्ही गणपतीसाठी जी माती वापरतो ती गुजरातवरून आणि कर्नाटकवरून येते. जसं ज्याप्रमाणे डिझेल पेट्रोल जसं संपत आलेलं आहे तसंच ही माती पण संपत आलेली आहे.
शेवटी माती म्हणलं तर येणाऱ्या काळात ती कधी ना कधी कमतरता होणार आहे. maharashtra त माती पूर्णपणे अवेलेबल असं नाही, पण जिथून येते तिथं कधी ना कधी संपणारी गोष्ट आहे.
आता परवाच आम्ही इंद्रायणी सफाईसाठी गेलो होतो, त्यावेळी आम्हाला काही मूर्ती अशा तरंगताना आढळल्या आणि ते बाप्पाचं हाल बघून आम्हाला आपल्या मनाला कसं तरी ते खटकलं. आता जे गणपती विसर्जनासाठी काही ज्यांना महानगरपालिकेतर्फे कृत्रिम तलाव केलेले आहेत आणि त्यामुळे कसं पाणी खराब होणार नाही.
punaravartan एक संस्था आहे, त्यांनी संकल्पनेतून ते काम करतात की मूर्ती विसर्जन झाल्यानंतर त्याचा पुनर्वापर त्या मातीचा व्हावा म्हणून ते विसर्जन केलेली माती आम्हा कलाकारपर्यंत पोहोचवतात.
त्याच मातीतून आम्ही ज्यावेळी पुन्हा गणपती बनवतो, हेच खरं बाप्पाचं punaravartan आहे. असाच आपण पर्यावरणपूरक उत्सव जर करीत राहिलो तरच खऱ्या अर्थाने majhivasundhara टिकून राहील.
गणपती बाप्पा मोरया, पुनरावर्तित होऊन या.